श्रोते हो, श्राव्य कथा मराठी चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला श्री अरुण हेबळेकर लिखित एक भयकथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे वृकमोहिनी. या कथेच्या सुरुवातीच्या भागात आपण बघितलं की गोव्यातील बैतूलच्या समुद्रकिनारी असलेल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एका रुग्णाचा मृत्यू होतो आणि त्याचा मृतदेह शवागारात ठेवलेला असतो. दुसऱ्या दिवशी त्या मृतदेहाचे पोट फाडून त्यातील अवयव गायब झालेले असतात. यावेळी कर्तव्यावर फक्त एकच लेडी डॉक्टर संयोगिता देवी तारीबागिलकर या हजर असतात आणि त्या स्थानिक पोलीस स्टेशनला तक्रार देतात. पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक त्रिविक्रम उर्फ विकी हे या तपासासाठी हॉस्पिटलमध्ये येतात. याच सुमारास संयोगिता देवी हिच्या बंगल्यातून तिला एक अनाकलनीय आकृती दिसते आणि ती तिला बशीरा बशीरा म्हणून हाक मारत असते. या तपासादरम्यान त्रिविक्रम उर्फ विकी याने शवागारावरती पहारा ठेवलेला असताना पुन्हा ती आकृती दिसल्यामुळे आणि त्या व्यक्तीने संयोगितेचा हात धरल्यामुळे ती मोठ्याने किंचाळते. त्यामुळे विकी त्या ठिकाणी पळत जातो, परंतु शवागारावरती ठेवलेल्या पोलीस कॉन्स्टेबलचा या दरम्यान खून होतो व त्याचे पोट देखील फाडून त्यातील अवयव गायब होतात. तसेच शवागारातील एका प्रेताचे देखील पोट फाडून त्याचे अवयव गायब होतात. यामुळे सुपरिटेंडंट शर्मा तेथे स्वतः हजर होतात व तपासाची सूत्र हातात घेतात. या तपासादरम्यान विकीला त्याच हॉस्पिटलमधील वॉचमन गफूर व सलीमा बी आणि त्यांचा मुलगा जो अत्यंत आजारी असतो, बेड रिडन असतो, बशीर यांचा संशय येत असतो. त्याला संयोगिता विरोध करते, परंतु तिथे अधिक पहारा ठेवला असताना देखील अजून एका नर्स फातिमा बीचं पोट फाडून तिचे देखील अवयव गायब होतात. यामुळे पोलीस डिपार्टमेंट पूर्णपणे हादरते. ते बशीरला स्वतःच्या देखरेखीखाली ठेवायचा आग्रह धरतात व हॉस्पिटलमधील एका स्वतंत्र रूममध्ये त्याला ठेवलेलं असतं. या कथेचा आता पुढील भाग. संयोगिता आपल्या बंगल्याकडे जाण्यासाठी इस्पितळाच्या वरांड्यातून खाली उतरली, मात्र तिने सलीमा बीला पाहिले. तिच्या पाठोपाठ गफूरही येत होता. डॉक्टर साहेब, सलीमा बीने हाक मारली. एरवी तिच्याकडून चावी घेऊन सलीमा बी बंगल्यावर सरळ जायची, पण आज ती संयोगिताची वाट पाहत होती. त्या अर्थी तिला काहीतरी बोलायचे होते आणि गफूरलाही.
ठीक आहे, ये बंगल्यावर, मी बंगल्यावरच जाते, संयोगिता म्हणाली. गफूर पण येणार आहे? तिने विचारले. हां डॉक्टर साहेब, तुमच्याशी थोडं बोलायचं आहे, गफूर म्हणाला. चला, संयोगिता म्हणाली आणि ती पुढे चालू लागली. पाठोपाठ गफूर आणि सलीमाबी पण चालू लागले. बंगल्यावर पोचता संयोगितानं कुलूप काढलं, सगळी दारे उघडली आणि बेडरूमच्या बाल्कनीत ती आली. संध्याकाळचे साडेचार वाजून गेले होते. सूर्याचे किरण बाल्कनीत आणि बेडरूममध्ये मस्त ऊब निर्माण करत होते. बोला गफूर, सलीमाबी. संयोगितानं एक खुर्ची बाल्कनीत ओढून घेतली, त्यावरती बसली आणि गफूर आणि सलीमाबी मात्र तिथंच जमिनीवर खाली बसले. डॉक्टर साहेब, पाया पडतो, इन्स्पेक्टरना म्हणावं बशीरला सोडा. आम्ही हा गाव सोडून जातो, परत या बाजूला येणार नाही. गोवाच सोडून जातो. बशीरला काही कळत नाही बाई, आजवर त्याने कोणालाही ठार मारलं नाही. हां, कुत्री मारली आहेत, कोल्हे मांजरी पण मारलेत, ससे त्याला आवडतात, पण माणसं नाही मारली. बाई, आम्ही गरीब माणसं, दर दिवशी एक कोंबडी विकत आणून त्याला खायला घालणं परवडत नाही. इतर जनावरांचं मांस त्याला पचत नाही. फक्त यकृत खात होतो, पण ते कुठे पुरणार? गावोगाव भटकलो बाई, नोकरी शोधित, खाणं शोधित. इथं नोकऱ्या मिळाल्या एकांताची जागा, कुत्री भरपूर होती म्हणून राहिलो. का कोण जाणे याला माणसाचं यकृत खायचं व्यसन लागलं. बाई, ते पण सुटलं होतं, पण परत सुरू झालं. माफ करा बाई, आम्हाला वाईट वाटतं. बशीर हा आमचा एकुलता एक मुलगा, पण तो दुर्दैवानं असा निमजला. बाई, त्याचा त्यात काय दोष नाही. तो भुकेसाठी हे सगळं करतो, पोटासाठी. त्यात त्याला कोणालाही दुखवायचं नसतं. बाई, तो लाघवी आहे, प्रेमळ आहे, सर्वांवर प्रेम करतो तो. त्याचं दुर्दैव तो आमच्या गरिबाच्या पोटी जन्माला आला. श्रीमंत लक्षाधीश असता तर दररोज दोन दोन कोंबड्या खायला दिल्या असत्या त्याला. तोही इतरांसारखा वाढला असता, मोठा झाला असता, कोणाला काही कळलं पण नसतं. पण बाई, ही दुनिया गरिबांसाठी नाही, आम्ही जाणतो. बाई, कृपा करा, इन्स्पेक्टर साहेबांना म्हणावं माफ करा, बशीरला सोडा. आम्ही इथून उद्याच नाहीतर आजच रात्री निघतो. कपडे बांधून ठेवलेत आम्ही. गफूर डोळ्यात पाणी आणून बोलत होता. सलीमाबी हुंदके देत अधूनमधून आपलं वाक्य घुसडत होते. संयोगिताच्या हृदयाला पीळ पडत होता, पण ती तरी काय करू शकत होती? विकी ऐकेल तिचं? त्याहीपेक्षा तशी विनंती करणं तिला शोभेल का? एक नागरिक म्हणून तिची काही कर्तव्य होती. पोलीस इन्स्पेक्टर म्हणून विकीची काही कर्तव्य होती. दोन खून झाले होते. एक खून कदाचित फातिमाने देखील केला असेल, पण मूळ बशीरच होता. दुसरा खून बशीरनंच केला होता. गफूरच्या जबानीने तर आता उघड झालं होतं. विकीचा संशय खरा ठरला होता.
मला एक सांगा गफूर, बशीर तुमच्या घरातून फातिमाच्या घरी कसा गेला? संयोगितानं विचारलं. खरं सांगते बाई, ते आम्हालाही पडलेलं कोडच आहे. तो केव्हा बाहेर जातो, केव्हा परत येतो, कसा जातो कळतच नाही. रात्रभर पहारा काही देता येत नाही. पहारा द्यायचा प्रयत्न केला पण कधीतरी डोळा लागतोच. पुन्हा जाग येतो, तो जाऊन आलेला असतो. हात नख पाहून साफ करीत असताना आवाज झाला की जाग येते. पाहतो तेव्हा तो असतो, परंतु हात नख चाटण्यावरून कळतं की तो बाहेर जाऊन आलाय तो. पाय पण मळलेले असतात, सलीमाबी म्हणाली. संयोगिता गंभीर झाली. त्या अर्थी तुम्हालाही नक्की माहीत नाही की तो फातिमाच्या खोलीतून परत कसा आला ते? संयोगिताने विचारलं. बाई, आम्ही आजवर त्याला कुठेही जाताना अगर येताना पाहिलेलं नाही, त्यामुळे नक्की नाही सांगू शकत. आता गफूर आणि सलीमाबी खोटं बोलत होते की नाही ते कळायला मार्ग नव्हता, परंतु त्यांचा इतर कबुली जबाब आश्चर्यजनक होता. कदाचित तेच दार उघडून देत असावेत, परंतु कबूल करायला धजत नसावेत. फातिमाच्या खोलीतून तो बाहेर कसा पडला तेही कोडच होतं. कदाचित त्याला योग्य ते उत्तर होतं, फक्त त्यांना ते सापडत नव्हतं. भिंत चढून जाण्याचे ते विकीचे उत्तर बरोबर वाटत नव्हतं, पटत पण नव्हते. संयोगिता विचारात पडली, विकीची समजूत घालावी की नको? गफूरबाई, खरं सांगते, या बाबतीत मी काही फार करू शकणार नाही. पोलिसांनी ताब्यात घेण्याआधी जर तुम्ही माझ्याकडे आला असता तर काहीतरी करू शकले असते. आता तो त्यांच्या ताब्यात आहे. मी काय खुद्द इन्स्पेक्टर सुद्धा काही करू शकणार नाही, संयोगिता म्हणाली. त्याला पळून जायची एक संधी द्या म्हणावं बस, गफूर म्हणाला. संयोगिता हसली. समजा त्यानं ती दिली तर त्याचाच जीव घ्यायला लागतील सगळे, त्याचे अधिकारी, वर्तमानपत्रवाले, इतर सर्व नागरिक. संयोगिता म्हणाली. काळजी करू नका गफूर, बशीरवरील गुन्हा सिद्ध झाला तरी त्याला मृत्यूदंड होणार नाही, कारण तो मायनर आहे. त्याच्याशिवाय तुम्ही म्हणता त्याप्रमाणे आपण काय करतो ते त्याला कळत नाही. त्याला कसलीच शिक्षा न होता सरकारी खर्चानं त्याच्यावर चांगले उपचार देखील होतील, संयोगितानं समजूत घातले. असं कसं म्हणता बाई, त्यानं फातिमाला नाही का ठार मारलं? त्याची सजाय मौत त्याला भोगावीच लागेल, सलीमाबी म्हणाली. नाही सलीमाबी, भारतीय कायदा क्रूर नाही. कायदा शिक्षा देताना गुन्हा जाणून बुजून निर्दयतेने केला आहे का ते पाहतो. शिवाय गुन्हेगाराचं वयही लक्षात घेतो. बशीर अजून अजाण आहे हे खुद्द पोलीसही जाणतात. ते देखील बशीरला सौम्यात सौम्य शिक्षा मागतील, त्यावर उपचार करायला लावतील. खरंच सांगते, यातच तुमचं भलं आहे. तुम्ही बशीरच्या बाबतीत आता निश्चिंत राहा, त्याला कसलाही धोका नाही, संयोगितानं समजूत काढले. सलीमाबीनं आपलं काम उरकलं. गफूर आणि सलीमाबी थोड्या गोंधळलेल्या स्थितीत परत गेले. अखेर बशीरचं कोडं उलगडलं होतं. बशीर कोणत्या मार्गाने येतो जातो ते कळलं नसलं तरी त्याचा या गुन्ह्यात सहभाग कळला होता.
सो तुमचा तर्क खरा ठरला. I admit my stupidity. संयोगितानं विकीला सर्व सांगून सांगितल्यावर शेवटी म्हटलं. ती दोघेही नर्सेच्या खोलीत बसले होते. संध्याकाळचे साडेसात वाजून गेले होते. सर्वत्र दिवे लागले होते आणि पोलिसांचीही चहलपहल आता भरपूर होती. विकी थोडा गंभीर झाला. संयोगिता, बशीर फातिमाच्या खोलीतून बाहेर कसा पडला हे कळल्याशिवाय मला वाटतं कुठलंही न्यायालय बशीरला गुन्हेगार ठरवणार नाही. आपल्याकडे साक्षीदार कोणीही नाहीत. कपूर आणि सलीमाबीची साक्ष ग्राह्य ठरणार नाही, कारण बशीर निर्दोष सुटण्याची शक्यता त्यांना दिसताच ते दोघंही फिरतील. माझं अजून समाधान झालेलं नाही. बशीरला बंद खोलीतून बाहेर पडताना पकडलं की माझं काम झालं. तो कसा बाहेर पडतो ते कळायला हवं, विकी म्हणाला. आणि त्यासाठी मी त्याला इथं पहाऱ्यात ठेवलंय. मी आज रात्री अगदी डोळ्यात तेल घालून पहारा देणार आहे. आणखीन एक गोष्ट, बशीर आपल्याला वाटतो तितका निरागस आणि सरळ स्वभावाचा असला तर तो आज रात्रीही या खोलीतून बाहेर पडून तुम्हाला भेटण्याचा प्रयत्न करेल. तू इथं या खोलीत आहेस हे त्याला समजलं नसलं तर तो तुमच्या बंगल्यावरती जाण्याचा प्रयत्न करेल. तो तिथून बाहेर पडण्यात यशस्वी होईल असं गृहीत धरून मी तुमच्या बंगल्यावर काही माणसं ठेवतोय. परंतु तुम्ही म्हणताय ते खरं आहे. बशीर जरी आम्हाला गुन्हा करताना सापडला तरी तो एक मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या आजारी म्हणून आम्ही केवळ नाममात्र शिक्षेसाठी अर्ज करू. कारण बशीर हा सराईत खुनी नाही हे स्पष्ट आहे. तो आजवर फक्त प्रेतच फाडत होता. फातिमा ही त्याची पहिली बळी असावी. मला वाटतं फातिमाने गणेशला मारल्यानंतर बशीरला जी ताज्या रक्ताची चटक लागली त्यामुळे त्यानं फातिमाला मारलं असावं. नरभक्षक वाघाचीच कथा झाली. विकीनं उपमा देता संयोगिताचं अंग शहारलं. Oh Vicky, I am scared, संयोगितानं शहारे देत म्हणालं. Don't worry, आम्ही आहोत. मी बशीरला माझ्या नजरेआड होऊ देणार नाही. तुम्ही दारं लावून घेऊ नका, उघडीच ठेवा आजची एक रात्र, विकी म्हणाला. म्हणजे त्याला आयतं आमंत्रण दिल्यासारखं नाही का होणार? संयोगिताने डोळे मोठ्याले करत विचारलं. नेवर. फातिमाच्या खोलीचं दार उघड असतं तर ती मेली नसती संयोगिता, विकीनं सावकाश म्हटलं. त्याच्या स्वरातील मार्दवाने दोघांना भानावर आणलं. चला आपण जेवून घेऊया. तुमच्या कॅन्टीनवाल्याला मी खास जेवण बनवायला सांगितलंय सर्वांसाठी. आमचा सगळा पोलीस वर्ग इथंच जेवणार आहे, विकी म्हणाला. संयोगिता ही मान डोलवत उठली. मला वाटलं होतं सगळं कोडं सुटलं, आता कसलीच धास्ती नाही. पण संयोगिता बोलायची थांबली. बशीर हा एक अनाकलनीय दुवा आहे. तो कधी काय करील हे सांगता येत नाही. त्याला आपले मानवाचे कायदे लागत नाहीत, विकी म्हणाला. मग तो कोण आहे? मानव नाही? मानवच आहे, परंतु. विकी बोलायचा थांबला. सॉरी, मानवधारी देह आहे म्हणून त्याला मानव म्हणावं. विकी बोलायचा पुन्हा थांबला.
तुम्ही म्हणता की बशीर मानव देहधारी असला तरी त्याला मानवी कायदे लागू होत नाहीत. का पण? नेमकं कारण सांगता येत नाही, पण त्याच्याकडे पाहिलं की तुम्ही लांडगा बघितलाय? लांडग्याचं पिल्लू मी पाहिलंय. मी एकदा शिकारीसाठी तुमकूरच्या जंगलात गेलो होतो, तेव्हा तिथं एक लांडगी आणि तिची पिल्लं पाहिली होती. दोन पिल्लं, लोभस, मोठाले डोळे, तेजस्वी, बुद्धिमान वाटायची. मला बशीरला पाहिलं की त्या पिल्लांचीच आठवण येते, विकी म्हणाला. दोघंही वरांड्यातून खाली उतरली आणि सावकाश कॅन्टीनकडे जाऊ लागले. चंद्राचे किरण आणि इस्पितळातील दिवे यांनी सबंध आसमंत उजळलेला होता. आज विकीनं काही अधिक दिवे लावून घेतले होते. संयोगिता काहीच बोलली नाही. तिच्या छातीत एक अनामिक भीती जागी झाली होती. फातिमानं पोट फाडतेवेळी जरा देखील प्रतिकार केला नव्हता? केलाच असणार, म्हणून तर ती किंचाळली होती. एकदा नव्हे, दोनदा नव्हे, पुन्हा पुन्हा. आणि तिची ती विवस्त्रता. संयोगितेच्या अंगावर पुन्हा शहारे आले. बशीरनं तिला मारण्याआधी विवस्त्र केली होती की का? का तीच झाली होती? कोणास ठाऊक. आणि का संयोगिताची स्थिती तशीच होणार होती? तिच्या नकळत तिने विकीच्या दंडावर हात ठेवला. विकी, तुम्ही खरोखरच पाऱ्यावर असणार ना जवळपास? मी दोन्ही दारं उघडीच ठेवणार आहे, संयोगिता कापऱ्या आवाजात म्हणाली. विकीनं तिचा हात थोपटला आणि तसाच हातात धरून ठेवला. दिवसभर पडून राहिल्यामुळे असावं बशीरला झोप अशी कधीच लागत नसे. थोडा थोडा वेळ तो झोपी गेला तरी सावध झोप असे. त्याची इंद्रिय सदैव जागरूक असत. कानांना दोन माणसांच्या श्वासोश्वासातील फरक जाणवायचा. डोळ्यांना प्रकाशातून एकदम काळोखात गेल्यानंतर स्पष्ट दिसायचं. माणसा माणसांचे वासही ओळखायचा तो. वासावरून आणि रूपावरून माणसं ओळखल्यामुळे त्याला इतरांपेक्षा दुप्पट फायदा होई. भिंतीआड लपलेला माणूसही त्याला सहज दिसे. उदाहरणार्थ झोपल्या जागेवरूनच त्याने ओळखलं होतं की पार्टिशनच्या पलीकडे विकीनं त्या गणवेशातील माणसानं ठाण मांडलंय. त्याशिवाय इतर दोघे त्या खोलीत आहेत. पलीकडे कुठेतरी बशीरा आहे. भिंतीपलीकडे बाहेर काही माणसं आहेत. एक त्याच्याच शेजारच्या बाजूला, एक त्या कोपऱ्यात, एक पलीकडच्या व्हरांड्यात, एक बशीराच्या खोलीजवळ, एक पुढे आणि एक मागे. बशीरनं डोळे मिटून कान टवकारले. खोलीतील लोकांचा श्वासोश्वास नियमित नव्हता. त्या अर्थी सगळे जागे होते. बशीरनं उसासा टाकला आणि कानही दंडाने झाकून घेतले. तो निपचित पडला. गफूरनं येऊन त्याचे कपडे बदलले होते. भरवली होतं. बशीरनं फारसं काही खाल्लं नाही. पोटात भूक होती, परंतु ते जेवण रुचेना. काय करणार?
अलीकडे तशी त्याची उपासमार झालेली नव्हती. बशीरामुळे सबंध आयुष्यात त्याला बशीरासारखं दृश्य सापडलं नव्हतं. त्याच्या बापानं खूप गावं बदलली. सगळीकडे त्याची उपासमार झालेली होती. बाप काही जाणून देत नसे. आई बेचाव अन्न भरवायची. खाल्लं नाही तर मार पडायचा. परंतु त्याला रुचेल ते अन्न कोणीच देईना. शेवटी त्याचं त्यालाच मिळवावं लागलं. दर गावी रात्री जावं, अन्न मिळवावं, खावं, आतो ना थाल. खाल्ल्यावरही बापाचा मार खावा लागे. तो नख तपासून पाही आणि मारी. अखेर त्यानं सवय करून घेतली. खाऊन झालं की हात बोट नख चाटून साफ करायचे. आई बापांना नकळत जायची सवय करून घ्यावी लागली. बाप कधीतरी कोंबडं धरून आणायचा, परंतु मग गाव सोडावा लागायचा. त्यानंतर इथं आलो. इथं त्याला बशिरा दिसली. अक्षरशः जीवन उजळल्यासारखं झालं. काही ना काहीतरी मिळत गेलं. कुत्रे, प्राणी, लोकांचा जाचही नव्हता. एकांत होता. बशिरा शुभ संदेश घेऊन आली. जीवनाचा शुभ संदेश. बशिरानं त्याला कधीच काही दिलं नाही, पण तिला पाहिल्यापासून त्याचे दिवस बरे गेले होते. फातिमा मिळाली, तीही बशिरामुळेच. फातिमानं तर त्याची चंगळच केली, पण बिचारी घाबरली आणि गेली. कोणास ठाऊक, पाहायला हवं, तिचा वास आता येत नाही. ती पलीकडच्या खोलीत असायची. आज तिचा वास येत नाही. आज बशिराचा अंधुक वास येतोय. बशिरा कुठं राहायची हे त्याला आधी कळलं नव्हतं. कित्येक दिवस रोज रात्री तो शोध घेत फिरला होता. सागराच्या दिशेने सोडून इतर सर्व दिशांनी त्यांनी शोध घेतला होता. सागराची त्याला भीती वाटे म्हणून तो त्या बाजूला गेलाच नव्हता. अचानक परवाच्या दिवशी त्याला बशिरा दिसली होती. घराकडे जाताना तो तिच्या पाठोपाठच गेला होता, थेट सागराच्या दिशेने. तो आधी घाबरला होता. हा, सागराचा तो घोंगावणारा आवाज, तरी त्या दिवशी तो गेला बशिराच्या पाठोपाठ. बशिराचं घर सापडलं. ती दिसली पण पण बोलली नाही, किंचाळली. त्याला खूप वाईट वाटलं. हा, दिवसा ती घाबरत नसे, त्याला तपासायला तीच यायची, बोलायची. रात्री मात्र ती त्याला घाबरते का कोण जाणे. सगळीकडे शांतता, माणसांची चहलपहल बंद. श्वासोश्वास हा चालू आहे. कोणीतरी एक झोपलाय. बशीरनं एक डोळा उघडून बघितलं. पाऱ्यावरचा एक हवालदार डुलक्या घेत होता. दुसरा अजून जागाच होता, परंतु तो जांभई देत होता. बशीरनं पुन्हा डोळा मिटून घेतला. रात्र वाढत होती. नर्सेसच्या खोलीत संयोगितानं एका बाकावर आपली चादर पसरली आणि ती आडवी झाली. दिवा ठेवल्यानं तिला झोप लागेना, तरीही जबरदस्तीनं तिने डोळे मिटून घेतले.
पार्टिशनच्या पलीकडे विकी आपल्या मिटू पाहणाऱ्या डोळ्यांना पाणी लावत जागा राहायचा प्रयत्न करत होता. बशीरवर पहारा ठेवणाऱ्या दुसऱ्या हवालदारानेही डोळे मिटले होते. बसल्या बसल्याच सर्वांनी आपली झोप सावध असल्याचं आपल्याच मनाला बजावून ठेवलं होतं. कुठेही काहीतरी खुटूक झालं तरी जागं व्हायचं ठरवलं होतं. डॉक्टरांच्या खोलीची सगळी दारं बंद करण्यात आली होती. संयोगिता होती त्या खोलीची वरांड्यात उघडणारी दारं बंद होती, परंतु आतल्या बाजूला उघडणारी दारं उघडी होती. सगळं काही सुरक्षित वाटत होतं. त्या तेवढ्याशा जागेत जवळजवळ पंधरा माणसं पाऱ्यावर होती. बशीरला निसटून जाणं केवळ अशक्यप्राय होतं. विकीनं त्याला योग्य वाटेल तितकी खबरदारी घेतली होती. फक्त त्याला बशीरच्या अनेक पैलूंची, व्यक्तिमत्वाची कल्पना नव्हती. बशीरनं पुन्हा कान टवकारले. डोळे मिटूनच. श्वासोश्वास मंदावलेले होते. खोलीतील तिन्ही, बाहेरील कल्पना नाही. त्यानं सावकाश डोळे उघडले. दोन्ही हवालदार माना खाली घालून हनवटी छातीला टेकून डुलत होते. बशीर पाच मिनिटं हालचाल न करता तसंच पडून राहिला. मग सावकाश, अगदी सावकाश त्यानं हालचाल सुरू केली. त्याच्या स्नायूंची हालचाल इतकी नियंत्रणबद्ध होती की कुठलाही कसलाही आवाज न होता तो पुढल्या पाच मिनिटात आपल्या पायांवर उभा झाला होता. एखाद्या नरभक्षकानं सावकाश पावलं टाकीत आपल्या सावजाकडे जावं तसा बशीर पार्टिशनकडे गेला. त्यानं पलीकडे पाहिलं. विकीनंही आपले डोळे मिटलेले होते. त्याचा श्वासोश्वास मंदावलेला होता. बशीरला ठाऊक नव्हतं तेव्हा पहाटेचे साडेतीन वाजलेले होते. बशीर दाराजवळ आला. दार उघडणं शक्य नव्हतं. आवाज झाला असता आणि तितकं कौशल्य बशीरकडे नव्हतं. बशीरनं वरच्या बाजूला नजर फेकली. भिंती छतापर्यंत गेला होत्या. इतर कौलारू छत आणि भिंतीचा वरचा भाग यामध्ये एक फट होती, बरीच मोठी. परंतु इथल्या भिंती त्याच्या भिं घराच्या भिंतीपेक्षा जास्त उंच होत्या. बशीरनं गुडघे वाकवले, पाय किंचित जवळ आणले, टाचा वर केल्या, हात वाकवून पंजे फाकले आणि अर्धा मिनिट तो तसाच उभा राहिला. आपलं सगळं लक्ष त्यानं भिंतीच्या वरच्या कड्यावर केंद्रित केलं आणि झटकन झेप घेतली. पायाच्या स्नायूंनी त्याच्या हलक्या शरीराला चांगलाच वेग दिला आणि क्षणात त्याच्या हातांनी वर ताणून भिंतीची कड पकडली. तो अवघा सेकंदभर लोंबकळला आणि क्षणात भिंतीच्या कडेवर आडवा झाला. त्यानं आपलं सपाट शरीर समांतर फटीत घुसवलं. भिंतीच्या दुसऱ्या बाजूला त्यानं पाहिलं, तिथे एक हवालदार झोपला होता, परंतु दुसरा जागा होता. बशीर त्याच्याकडे पाहत स्तब्ध राहिला. खरं पाहता तो हवालदारही डोलक्या घेत होता, परंतु क्षणभरच त्याला जाग आली होती. त्यानं एक वेळ आजूबाजूला नजर फिरवली आणि पुन्हा डोळे मिटले. बशीर त्या अवस्थेत जवळजवळ दहा मिनिटं बसला होता. त्यानंतर तो रांगत भिंतीच्या कडेवरूनच खोलीला एक प्रदक्षिणा घालून दुसऱ्या खोलीजवळ, नर्सेसच्या खोलीजवळ आला.
तिथून त्याला संयोगिता दिसली, बाकावर झोपलेली. दाराजवळ एक हवालदार डुलक्या घेत बसला होता. संयोगिता त्याची बशीरा दूरच्या बाजूला बाकावर पहुडलेली होती. बशीरनं एक स्मित केलं. तो रांगत दुसऱ्या बाजूला आला. तिथं त्यानं अलगद जमिनीवर झेप घेतली. थोडा धपकन आवाज झाला. दारावरच्या हवालदाराची झोप चाळवली, परंतु तो संयोगिताच्या दिशेने पाठ करून बसल्यानं त्याला संयोगिताच्या उशीखाली गोठून बसलेला बशीर दिसला नाही. हवालदारानं एक वेळ पलीकडच्या खोलीच्या बंद दाराकडे, जिथे बशीरला ठेवण्यात आलं होतं, तिथे पाहिलं आणि डोळे मिटून घेतले. संयोगिता गाढ झोपली होती. बशीर उभा राहिला. त्यानं बशीराकडे पाहिलं. तो पुन्हा हसला. तो तिच्या शेजारी उभा राहिला आणि वाकून आपल्या बोटांनी हलकेच तिच्या पोटाला स्पर्श केला. पांघरून बाजूला करण्याचा प्रयत्न केला. संयोगितानं करून चादर लपेटून घेतली. बशीरनं पांघरून पुन्हा ओढलं. बशीरा, तो म्हणाला. संयोगितानं खाडकन डोळे उघडले. क्षणभरच ती बशीरच्या चेहऱ्याकडे पाहत राहिली. मग अचानक तिला भान आलं आणि ती हबकली. ताडकन उडी मारून किंचाळी फोडली. विकी, विकी, विकी. संयोगिता बशीरकडून दूर होत किंचाळली. बशीर, दूर हो, लांब दूर हो. सबंध आसमंत दुमदुमून उठला होता. बशीर बावचळल्यासारखा उभा राहिला होता. संयोगितानं अनवधानाने त्याचा हात पकडून ठेवला होता आणि ती किंचाळत होती. दारावरचा शिपाई ताडकन उडाला होता. त्यानं अवघ्या क्षणात धावत येऊन बशीरला मागून गळ्याभोवती हात टाकून पकडलं. परंतु बशीरनं सुटायचा बिलकुल प्रयत्न केला नाही. विकीला दार उघडून यायला थोडा उशीर झाला, परंतु बशीरला संयोगिताच्या खोलीत पाहून तो हादरून गेला होता. दारं बंद होती तरी बशीर पुन्हा खोलीतून निसटला होता. संयोगितापर्यंत पोहोचला होता. ठीक आहे, वेळीच त्याला त्याच्या पलंगावर नेऊन टाका आणि तिथला पहारा वाढवा, मी येतो. विकीनं थरथर कापणाऱ्या संयोगिताला हाताला धरून बसवलं आणि प्यायला पाणी दिलं. हवालदारांनी बशीरला त्याच्या खोलीकडे नेलं. He is devil himself, Sanyogita कापणाऱ्या आवाजात म्हणाली. बशीर, त्याला चालता येतं, सारं कळतं, तो माझे पोट फाडणार होता. विकीही बावरला होता. इतका पहारा ठेवूनही बशीर संयोगितापर्यंत पोहोचला होता हे त्याला राहून राहून खात होतं आणि संयोगितानं त्याच्यावर विश्वास ठेवला होता. एनिवे, दार उघडं ठेवल्यानं एक बरं झालं होतं. निदान संयोगिताला वेळेवर मदत तरी पोचली होती, नाहीतर. संयोगिता नंतर लगेच सावरली. Thanks Vicky, तुम्ही दारं उघडी ठेवायला लावल्याने विपरीत काही घडलं नाही. मी मूर्ख, उगाचच घाबरले. त्याला पकडून ठेवून तुम्हाला हात मारली असती तरी चाललं असतं. संयोगिता म्हणाली. मग थोडीशी लाजली. सॉरी हा, माफ करा.
मॅडम, कॉफी आणू का? सिस्टर वेरोनिकानं प्रश्न विचारल्यानंतर संयोगिता भानावर आली. सिस्टर, आया आणि दोन पेशंट्स तिच्या शेजारी उभे राहून तिला सहानुभूतीपूर्वक न्याहाळीत होते. कॉफी? नको, तुम्ही जा झोपा, मी ठीक आहे आता, संयोगितानं म्हटलं. त्या बाया तिथून गेल्या नाहीत. उलट त्यांनी भूताखेताच्या गोष्टी सुरू केल्या. आपले आणि इतरांचे अनुभव कथन करायला सुरुवात केली. संयोगिताही नाईलाजानं ते ऐकत राहिली, कारण तिच्या हादरून गेलेल्या मनाला तेवढाच विरंगुळा मिळत होता. गोष्टी बऱ्याच रंगल्या होत्या. संयोगिताचे कान बशीरच्या खोलीकडे लागले होते. दूरवर कुठेतरी एक कोंबडा आरवलं. संयोगितानं आपल्या मनगटातील घड्याळाकडे बघितलं. साडेचार वाजायला आले होते. त्यावेळी विकीही बाहेर आला. त्याला एक झोपेचं इंजेक्शन द्या डॉक्टर, मला वाटतं तेच बरं होईल, विकी निर्धारानं म्हणाला. संयोगितानं किंचित विचार केला, मग मान डोलवली आणि विकीनं सांगितलं तसं ती करायला उठली.